माझं नाव माहिती आहे का?
हा, टायगर.
सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
मित्रांनो, ठाकरे ह्या सिनेमाचे आणखी दोन भाग येणार आहेत असे संजय राऊत यांनी सांगितले आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित असलेला ठाकरे हा सिनेमा रिलीज झाला आहे. या सिनेमाला महाराष्ट्रातून चांगला प्रतिसादही मिळाला आहे. यानंतर आता या सिनेमाचे निर्माते आणि शिवसेना नेते संजय राऊत यांनी एक मोठी घोषणा केली आहे. या सिनेमाचे आणखी दोन भाग येणार असल्याची माहिती राऊत यांनी दिली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आयुष्यावर आधारित असलेला ठाकरे सिनेमा रिलीज झाला असून अभिनेता nawazuddin siddiqui हा या सिनेमात बाळासाहेबांच्या भूमिकेत आहे, तर अभिनेत्री अमृता राव हिने बाळासाहेबांच्या पत्नी मीनाताई ठाकरेंची भूमिका स्वीकारली आहे. मुंबईतील वडाळामधील आयमॅक्स थिएटरमध्ये ठाकरे चित्रपटाचा first day first show release झाला. यासाठी दिग्दर्शक अभिजित पानसेही उपस्थित होते. पहिल्या शोवेळी ढोल ताशांच्या गजरात प्रेक्षकांचं स्वागत करण्यात आलं. मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करून मेड इन मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.